म्हणजे काय मला काही कधी कधी काही गोष्टी असतात ना त्या कळत नाही, कसं करावं काय करावं. प्रॉब्लेम असा होऊन जातो की कोणाच्या तरी एकाच्या याच्यामुळं नाही का सगळ्यांचा प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणजे येण्या जाण्याचा सगळा प्लॅन वगैरे करावा लागत असतो, किती दिवस थांबायचं, कुठे थांबायचं, काय थांबायचं. आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण बऱ्याच लोकांनी सांगितलं की असं अचानक प्लॅन नसतो, त्याला तीन चार महिने आधी प्लॅन करावा लागतो. ते सगळं खरं होतं, पण ते तिकीट्स अवेलेबल होते म्हणून आपण करायचा प्रयत्न केला होता. बघा आहे का पाय देईल त्याच्यावर. काय काय देती पाय खायचेत ना ते. कोमल, ए कोमल, पाय पाय झाले बाई. बघा घरची मोठी सून आज करतीये पोळ्या डोक्यावर पदर घेऊन, कारण की आज गुरुवारचा उपवास आहे. पण आज पाहिजे तशी तयार झाली नाही कोमल. का कोमल?
काय?
गुरुवारच्या दिवशी मेकअप वगैरे तयार करून एकदम होत असतात ना.
पूजा मांडायची अजून मला.
कधी मांडायची मग? दिवस गेल्यावर का एकदम?
हं?
दिवस मावळल्यावर का? पोरगी काय म्हणते, काय म्हणते बा तू?
ओ
लाजू नको, लाजू नको, लाजू नको ग बाई. एवढं एवढं लाजा लागतं का? <laughs> अरे अरे टकरा झाल्या का? झाल्या टकरा तुमच्या? मी काही बोलणार नाही, तुम्ही दोघी पण नाही का सारखे झालेले आहे, एका माळीच्या मनी आहे तुम्ही दोघी बी. हा तू पण आणि ती पण. अरे गाल उरले बाईचे, तरी पप्पा काही लावाय ना.
अरे टर्पल टर्पल हो ना तिच्या हातात, तिच्या तिच्या.
ही फेक बर तिकडे, फेक तिकडे, डबल हातात लागली नाही पाहिजे त्यांच्या. काय रे ए चिंडे, एवढे उभा राहा, चला दोघी जणी उभा राहा अशा. हम्म आई काय ग शेंबूड गिंबूड सगळ्या आपल्या प्रेक्षकांना दिसायला लागला आता. अरे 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 देवा, थांबा मित्रांनो. सगळे म्हणत असं ओम दादा हे आज काय दाखवतोय, पण काय करणार, ज्याच्या घरी लेकरं असतात त्यांनाच माहित राहतं. हे सर्दी झालेली आहे, खोकला, परत अरे तुला ताप पण आलेली आहे, कारण की तिला पण वरचे दात येत आहे.
सर्दी झाली. परी तू इकडे.
आणि पिऊचे जे आहेत ना, पिऊला सध्या दात येत आहे, पण तिचं हा इकडे बा, चला माझ्या मांडीवर कोण येतं?
डोस दिले काल परवा. शटर घालून गेली नाही का तू परी?
चल रे तू, चल तू, चल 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 चल. हा तर आज आहे तिसरा गुरुवार आणि आज कोमल काय करणार आहे माहिती का? आज पूजा मांडणार आहे. पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार तिच्या माहेरी होता, तिसरा गुरुवार इथं आहे. आता इथं त्या काय करणार आहे, पूजा वगैरे मांडणार आहे. चल इकडे ये पिल्लू, चल पिल्लू. यांचे गालाले उरलेत मित्रांनो, काय करावं सांगा बरं तुम्ही. लोशन लावून चालू आहे, पण त्यांना काय एवढा फरक पडत नाहीये. काय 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 काऊन काऊन थांब थांब थांब, हे बघा बघा आहे का पाय देईल त्याच्यावर. काय काय देती पाय खायचेत ना ते. कोमल, ए कोमल, पाय पाय झाले बाई, पाय पाय कशी पाय धरले. हिला घे, हिला रितूला घे, रितूला रितूला घे. परवा दिवशी सोफा सगळा साफ केला, आज परत घाण केला.
पाय.
हम्म का का तिला काही नाही घ्यायचं? तिची पण आई आहे. होय, तिची पण आई आहे. तुझी एकटीची आई आहे कधी?
नाही, आपण गम्मू आणलं ना खायला, गम्मू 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 आणलं ना गम्मू.
हे लेकर अशी परेशान करते बा आम्हाला घे.
गुलाबजाम आणले ना गुलाबजाम. तू खाती बा रितू? माझं रितू लय हुशार आहे. जिथं उभं केलं तिथं राहते माझा रितू.
रितूचं काय रितूचं लय अवघड आहे बाबा. ती साडी पाय. चल बेटा तू इकडे चल बेटा, ये बडे बाप्पाकडे चल, चल तू ये, चल ना, ये ना. ती बी समजत नाही तिला ये म्हणून म्हटलं तर.
इकडे येणार आता
हम्म <laughs>
रितू.
कार्टूनच भरलेले बाबा.
हे बाळा, चला चला.
जा आईकडे, जा आईकडं. आई कुठे? आई कुठे? आई आपली आई कुठे?
गोहा.
बघा घरची मोठी सून आज करतीये पोळ्या डोक्यावर पदर घेऊन, कारण की आज गुरुवारचा उपवास आहे. पण आज पाहिजे तशी तयार झाली नाही कोमल. का कोमल?
काय?
गुरुवारच्या दिवशी मेकअप वगैरे तयार करून एकदम होत असतात ना.
हम्म. पूजा मांडायची आज मला.
कधी मांडायची मग? दिवस गेल्यावर का एकदम?
हां,
दिवस मावळल्यावर का?
नाही, आता गुरुवार आहे ना आज, मग थोडं उशीरच व्हायला. सगळं आमची लाईट नव्हती आज सकाळपासून, सगळ्या कामाला उशीर.
काय केलं फराळ तुला?
फराळाचं नसतं ना,
नसतं मग काय असते? फळच फळावर असतं का?
फळावर असतं,
फराळाचं नसतं. ओके, फळावर असतं.
फळावर उपास असतो. एकच फळ खायचं तुम्ही.
मग तुला कोणी ऑप्शन दिलं उपास धरण्याचं?
तुम्हीच तुम्हीच म्हणले तर तुम्हाला विचारून धरलं मी, तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला आधीच सांगितलं होतं मी.
आम्ही तर नाहीच बोललो, आम्ही तर नाहीच म्हणलो तुला आधीपासून. तू मनाने शहाणपणा केलेला आहेस.
मनानं काय शहाणपणा गेलं, तुम्हाला विचारलं होतं आधी दहा पंधरा दिवस आधी मी उपास धरणार आहे म्हणलं.
म्हटलं एक गुरुवार असेल तर
एक गुरुवार नाही ना, महिनाभर असते ना, तुम्हाला माहिती आहे ना, मार्गशीर्ष महिन्याचे.
मग तू पूजा मांडलेली केव्हा दाखवणार आहेस कोमल? तू पूजा मांडलेली दाखवलीच नाही व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांना. म्हणजे सगळेजण मानतात, काही असं विशेष नाही आहे, पण एक असतं बाबा दाखवायचं दाखवायचं
मान मांडन म्हणजे मांडा दाखव ना हं?
मांडल्यावर का. बर,
उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये बघ.
आजीबाई कुठे गेली?
आजी झोका देते ना दोघींना, दोघी झोपल्या ना आता आंघोळ्या घालून.
आजी थंडी वाजायली का? थंडी वाजायली का? नाही आजीचा आवाज निघा ना बाबा थंडीनं. थंडी वाजायली तुम्हाला?
हा बसली लोक काय
तुम्हाला स्वेटर आणू काय का? हे बघा आजी कशी झोपून झोपेल.
कुठं आहे ना रे भाऊ, काय करायचं?
आणू एका स्वेटर?
नाही ना,
थंडीगार. आजी आपले जे हिटर आहे ना, हिटर लावून आपण थोडं गरम मस्त गरम वाटन.
नको. नाही लावायचं,
काऊन
नाही नको.
का कारण द्या.
हां, मला शिशीचा आणून एक.
शिशी म्हणताय मी थंडीचं बोलायला, तुम्ही शिशीच बोलायले. हे बघा हे रितू झोपली, तुला सर्दी झाली आवाज येत असेल, आणि पिऊला पण सर्दी झालेली आवाज येत असेल.
हा
हे बघा हे बघा
हो, आवाज तिचं पाय ना. पुरी आंबट येत रे ते, त्याला घुस दिले ना.
आला का? हम्म, डोस दिले त्यांना, तीन तीन डोस दिले बाबा, म्हणून ते जरा परेशान आहे दोघी बी.
हो बाबा, हिले परेशानी रे, बारीक झालं तोंड.
हम्म,
हा
हिचं ना हिचं जरा वजन बी झटकलं मित्रांनो.
हा ना,
टिट्ट्या आमचा, हां टिकट्या टिट्ट्या जरा परेशानच आहे आता.
टिप्याली भारी आहे. नमस्कार घेतलाच नाही.
तुम्ही केलाच नाही टिट्ट्याची म्हणलं, टिट्ट्याचं वजन कमी झालं ना.
कोणाचा कोण कोणाची परेशानी हो? हा मग तिला दोन दात निघले ना, दाताने परेशानच होती लेकरं.
हा ना, पण आता लयच झटकून गेली ना ती, लयच झटकून गेली.
हा
ती हाताला चटका बसला अगरबत्तीचा,
हा तो बसला काय परवा
दैनच चालू आहे बिचारीची काही ना काही.
आता ते फिरती ना ती, पाय आले तिला आता चालती दोन तीन पावलं पडती धडती. आता मोठी व्हाईन तसं वजन झटकनच ना तिचं. एका जागेवर होती तेव्हा होतं वजन, दात निघले सगळं एकच आलं.
हम्म. हम्म.
नमस्कार
घ्या आजी आली नमस्कारसाठी करा.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हम्म. नमस्कारसाठी आजी तुमच्यासाठी उठून आली बरं मित्रांनो, विचार करा.
हा तिकडे नमस्कार नाही घेतला का आधी?
नाही लक्षातच नाही राहिलं आजीच्या, म्हणून आजीनं काही नमस्कार केलाच नाही. आई कुठे आहे? वरती गेली का गच्चीवर?
वरती. हो.
ओके.
आई तुम्ही उपास का बरं धरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
मी नाही मी नाही धरत.
का बरं? आई फक्त एकच उपास धरतात तो पण.
मी माहिती का उपास धरत होती.
हम्म.
मला पहिल्या दिवशी चतुर्थी आली होती, दुसऱ्या दिवशीचा गुरुवार आला होता. गुरुवारी संध्याकाळी माझ्या बाईचं असं कळलं म्हणून मी उपास सोडून दिले. गुरुवार कसंच धरत नाही.
कसं? हा असं वय.
गुरुवारी संध्याकाळी कळलं आणि शुक्रवारी ते शुक्रवार आल्यावर मला करमत नाही का.
हा वय, कारण आहे त्याला.
हम्म, म्हणून मी गुरुवार धरत नाही.
हम्म.
मार्गशीर्ष महिन्यातलेच गुरुवार.
तुम्ही कमून नाही धरत रोहिणी? रोहिणी कमून नाही धरत?
मी ते बाई.
पहिले धरत होती लग्नाच्या आधी.
नाही.
धरत नाही, मी धरत होते म्हणून मी धरते आता. लग्नानंतर एक एक वर्ष धरले मी, नंतर नाही धरले, कारण ते दोन्ही लेकरं लहान होते म्हणून.
आमच्या घरी मावशी मी कोणीच धरीत नाही.
आता पिऊ झाली एक वर्षाची, त्यामुळे मी उपवास धरायला सुरुवात केली आता गुरुवार. पहिले मी गुरुवार पूर्ण वर्षाची धरायची, पण परीच्या पप्पामुळे मला सोडावं लागले.
कशामुळे धरता गुरुवार तुम्ही पूर्ण वर्षाचे कशामुळे धरले तरी पहिले?
हम्म. सुरुवात केली गुरुवारची आणि सांगितलं होतं लग्नाच्या आधी धरत जा म्हणून. मम्मी म्हणली धरत जा, पण सुरुवात केली. मग म्हणलं जाऊ दे.
हा
काय आलं हो? चला मी पण ऐकते काय आलं.
काय?
सुदर्शन म्हणतो मी रामभाऊच्या घरात आलेलो आहे.
हा
रामभाऊच्या घरात आलो.
मला म्हणतो याला लाज वाटायला पाहिजे, रोज येतो घरात बसतो आमच्या, आपल्याला लाज वाटत त्याला काय वाटत?
कोण म्हणते
तुमचा मुलगा
ते काय बी बोला मग आपण मनाला लावून घ्यायचं का?
काही बी नाही. आणि काय म्हणतो, मी तुझ्या घरात नाही आलो, रामभाऊच्या घरात आलो.
म्हणला रामभाऊच्या घरात आलेलो म्हणतो.
आता तू बोल, आता मी काय बोलू आता?
तू काहीच ना बोलू, तोच भाऊ येते. राम भाऊ ओम भाऊ एकच भाऊ, एकच माहिती म्हणे.
त्याला ते पडला काल, विचारलं की ना ते पडला का काय,
हम्म. मग विचारलं ना
रात्रीच झालं ते.
म्हणला का त्याला दवाखान्यात नाही
त्याला मुक्का मार लागला.
मग बाई गेला फुटून.
नाही हो, काच फुटला त्याला.
हे हे असा पाय घसरला, जो पाय घसरला आणि तो खाली गेला, आणि जो पाय घसरला नाही ते वर आला.
हा हा हा.
दणकन आदळ. मी पाहते बाई टक उचलत नाही ना त्याला.
पण अरे अरे पण ते खाली पाहून चालायचं का काय पद्धत असती ना.
ते आधी माहितीये का ते पाणी सांडलेलं होतं, वहिनी म्हणे पुसून घ्या, तसंच ते निघला म्हणे पाचशे रुपये आणतो म्हणे कोणाको, याला पाचशे रुपये लागले.
अं.
आता
नाही हो, लागलं ना जास्त त्यांना.
मोबाईलचा काच फुटला ना,
हा मोबाईलचं फुटला ते महत्वाचं.
मोबाईल काल पाचशेच आहे त्याला.
नाही मग काही खर्च पाणी केला ना, कचोऱ्या आणल्या, चिवडा आणला.
<laughs>
तो खर्च खर्च
लागलं नाही म्हणून.
त्यांना लागलं नाही ना म्हणून.
केला.
ते ते गेल्यावर विचारते राम बोलले लागलं का, ते गेल्यावर मग मला विचारते तू.
बरं आहे बाबा. कोण कोण? हा ना मग.
ते पडल्यावर लगेच गेले पाच मिनिटात.
हम्म.
हम्म.
त्याला म्हटलं आता पडला भाऊ, आता बाहेर जाऊ नको, भाऊ लगेच गाडी काढून गेला.
त्यांना काम आलं होतं लगेच. <laughs> ते म्हणे काच बसून आणत्या.
बोल.
ठीक आहे.
सांडले व तिला म्हणलं आता लय दिवस ठेवू नका ते. हम्म. मोठ्या पा वाटीत ठेवायची ना, छोटे वाटीत झालेलं आहे. तिला करून दोन दिवस झाले.
खायची
ती राम भाऊजीची उष्टी म्हणून तिने ठेवून दिली तशीच. तिची पिली, तिची भाऊजीची तशीच ठेवली होती. ते म्हणे नंतर नंतर तिच्या ध्यानात नाही, काहीच नाही.
नाही त्यांनी काय केलं, मी घेतली वाटी, त्याच्यात वाटीत डबल टाकली आणि तो उष्टी केली परत त्याच्यात टाकली, माहिती त्या वाटीत डबल टाकली त्याने.
हा त्या दोन वाट्या भरलेल्या होत्या. काल एक पिली तिने, आज दुसरी वाटी आहे.
हा
या तीन दिवस झाले अखेरीला. फ्रीजमुळं शाबीत येते. अजून आमचा गॅस वाट्टा आवरायचा आहे. आताशी स्वयंपाक झालाय आमचा.
त्याच्यामुळं शाबी ते कशामुळं
हम्म? कसं हा खव्याची खीर सगळ्यांनाच आवडते मला, त्यात विषयच नाही.
खव्यामुळं माहिती का खव्यामुळं.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला भेट बोलतोय असं. तर आज विषय काय झालाय माहिती आहे का?
तुम्हाला जसं बोललो होतो मी की आपल्याला जायचं आहे बाबा तिरुपतीला आणि कुठं ते रामोजी फिल्म सिटी, त्या दोन ठिकाणी जायचं होतं. तर विषय असा झालेला आहे की यांच्या हो नाही हो नाहीमध्ये नाही का तिकीट झालेले हे सगळे सोल्ड, म्हणजे तिकीट आता भेटत नाही आपल्याला. आणि विजूभाऊ सगळे तयार झाले होते, परंतु ताई जे आहे ताई तयार नव्हती झाली, ताईनं कॅन्सल केलेलं आहे ऐन टायमावर. तिच्या हो नाही हो नाहीमध्ये काय झालं आहे, तिकीट सगळे सोल्ड झाले आणि आता असा विषय झालेला आहे की आपल्याला डायरेक्ट आता पुढं लोटा लागते. म्हणजे काय मला काही कधी कधी काही गोष्टी असतात ना त्या कळत नाही, कसं करावं काय करावं. प्रॉब्लेम असा होऊन जातो की कोणाच्या तरी एकाच्या याच्यामुळं नाही का सगळ्यांचा प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणजे येण्या जाण्याचा सगळा प्लॅन वगैरे करावा लागत असतो, किती दिवस थांबायचं, कुठे थांबायचं, काय थांबायचं. आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण बऱ्याच लोकांनी सांगितलं की असं अचानक प्लॅन नसतो, त्याला तीन चार महिने आधी प्लॅन करावा लागतो. ते सगळं खरं होतं, पण ते तिकीट्स अवेलेबल होते म्हणून आपण करायचा प्रयत्न केला होता. आणि त्यात असा प्रॉब्लेम म्हटलं तर मग आता पाहायचंच काम नाही आहे. आता डबल आता ते तारीख शोधावं लागेल, पुढची तारीख कधी आहे, काय आहे, का कसं आहे, सगळं काही व्यवस्थित आता बघावं लागेल आणि प्लॅन करावं लागेल. कारण की ताईला जायचं होतं मनालीला, सोबत रामोजी फिल्म सिटीला. आता ते दोन्ही ठिकाणी मी कसं फिरवणार ते मला नव्हतं कळत, म्हणून तिचं प्लॅन आता कॅन्सल झालेलं आहे. तिचं म्हणणं होतं की तिला मनालीलाच जायचं आहे, तर तिला म्हटलं ठीक आहे, तू आमचा जेव्हा प्लॅन बनेल मनालीचा त्यावेळेस आम्ही तुला घेऊन जाऊ सोबत आणि बघूया. हे बघा इथं एक डाग आला दिसतो तुम्हाला, येऊ हे एक हे एक हे हे तीन डाग खूप त्रास देत आहे, म्हणजे जात नाही लवकर, पण ठीक आहे होईल काहीतरी. तर असा एकंदरीत विषय झालेला आहे. आता तरी मला पोस्टपोन करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. तिकीट्स बघावं लागेल अवेलेबल कधीचे आहे काय तर. आणि गाडी पलीकडे लावायला गेला आहे सुदर्शन, म्हटलं दोन दिवस दोन मिनटं तुमच्यासोबत बोलूया. परत आमच्या गाडीवर जे आहेत ना ते थोडे स्क्रॅचेस पडलेले आहेत <clears throat> म्हणजे दुसऱ्या गाडीवर. आता दाखवत नाही मी चंद्रा गाडीचे, काहीतरी आता त्याचं नियोजन काहीतरी आता त्याचं नियोजन लावतो गाडींचं, जेणेकरून मला गाड्या ज्या आहे ना एका ठिकाणी लावता येईल. मला आता बरेचसे लोकांनी त्या दिवशी पण कमेंट्स केल्या, त्या स्क्रॅचेस ज्या दिवशी पडले होते ना गाडीला त्या दिवशी बरेचसे लोकांनी कमेंट्स केल्या की तुझ्याकडे जागाच नव्हती तर मग तू कशाला गाडी घेतली. बरं ठीक आहे बाबा, आमच्या इच्छा आकांक्षा आहे की नाही, ठीक आहे बाबा जागा नाही आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या खरं आहे. पण जेव्हा ती गाडी घेतली तेव्हा आपण पुण्याला होतो, म्हणजे जेव्हा घ्यायचा विचार चालू होता तेव्हा आपण पुण्यालाच होतो आणि गाडी घेतल्यानंतर आपला विचार जालन्याला शिफ्ट व्हायचा झाला, म्हणून हा सगळा विषय झालेला आहे. पण ठीक आहे, ज्याच्याकडे जागा नाही त्यांना कधी गाडी घ्यावंच नाही का, असं काही असतंय का ते तुम्ही पण मला सांगा. मला कधी कधी खूप टेन्शन येतं या गोष्टीचं. आणि आता आम्हाला निघायचं, आमचे कॉल चालू झालेले आहेत, पटकन दिवशी निघतो, कॉल पण करायचे सगळे. चला
व्हिडिओ बनवणार आहे आम्ही दादा.
चला मित्रांनो, बाकी तुम्ही सपोर्ट करताय तर खूप मोठी गोष्ट आहे.
हा, तेच आहे, आम्ही पण अं, दुकान बंद केलेलं आहे.
आणि ह्या गोष्टीमध्ये सुदर्शनच्या घरचेच मरण आहे. सुदर्शन मला सांग,
हा.
मला सांग, ते तिरुपतीचा पोस्टपोन झाला, त्यामागे चुकी कोणाची आहे? कोणामुळे झाले?
कोणामुळं म्हणजे माझ्यामुळं.
कसं काय? हा, याच्या आजीचं तो याच्या आजीचं एक होतं आणि ताईचं एक होतं, त्यामुळे आता पोस्टपोन कर केलंय.
आजीचा एक विषय,
हो
ताईचा एक एक मनीषा ताईचा विषय झाला नाही का?
हा ना, ना ते हे कर रे.
ती म्हणली आपल्याला जायचं जायचं आणि नंतर तिनंच हे केलं.
हम्म. तेच ना, तो विषय झालाय म्हणून आता सगळा प्रॉब्लेम झालाय. घे गाडी तू, मी चालतो. चला मित्रांनो, बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी तिकडे मी तुम्हाला भेटेल उद्या आणि जातो आता, दोन तीन कॉल वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
धरे.
ठीक आहे, चला सगळ्यांना काळजी घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना बाय बाय.